माळीणबद्दल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
हं.
माळीणनंतर जर या उभ्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं भूस्खलन जर कुठं झालं असेल तर याच भागामध्ये झालेलं आहे दोन हजार एकवीस साली.
हं.
आणि दोन हजार एकवीस साली ज्या भागामध्ये भूस्खलन झालेलं आहे, आज आमच्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब राज्य शासनाला हे सांगतंय की satara जिल्ह्यामध्ये एकशे एक्केचाळीस गावं ही भूस्खलन सदृश्य परिस्थितीमध्ये आहेत.
हं. बरोबर.
वाई तालुक्यामध्ये सतरा गावं ही भूस्खलन सदृश्य परिस्थितीमध्ये आहेत आणि ही सतराची सतरा गावं त्याच भागामध्ये आहे ज्या गावा भागामध्ये हा खडी क्रशर सुरू केला.
नमस्कार, मी प्राजक्ता. Indie journal in फोकसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सतरा जुलै रोजी satara जिल्ह्यातल्या वाई तालुक्यातल्या काही गावांमधील अ, ग्रामस्थांनी एकत्र येऊन एक लॉंग मार्च सुरू केला आहे आणि ते मुंबईच्या दिशेने चालत निघालेले आहेत. त्यांच्या गावाजवळ, त्यांच्या गावाला लागून असलेल्या दगडखाणी विरोधात त्यांनी हा मार्च सुरू केलेला आहे. या दगडखाणीविरोधात अ, या दगडखाणींना त्यांचा विरोध का आहे आणि त्याच्यामुळे नक्की त्यांच्या गावाचं, आजूबाजूचं काय नुकसान होतं आहे असं त्यांचं म्हणणं आहे, हे जाणून घेण्यासाठी आज त्यांच्या या लॉंग मार्चला लीड करणारे स्वप्नील गायकवाड आपल्यासोबत आलेले आहेत.
नमस्ते.
अ, तुमचं स्टुडिओमध्ये स्वागत. अ, स्वप्नील गायकवाड हे वाई परिसरात अ, सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करतात. अ, अनेक वेगवेगळ्या सामाजिक विषयांवर त्यांचं काम आहे. तर अ, आपण डायरेक्टली मला वाटतंय अ, आपण या मुद्द्यालाच हात घालूयात आणि अ, लॉंग मार्च विषयी आपण बोलतोय, तर हा लॉंग मार्च कशासाठी, हा तुम्ही का सुरू केलात, ह्याच्यापासून आपण आजच्या या मुलाखतीची सुरुवात करूया.
कसं आहे मॅडम, मुळात आम्ही अशा परिसरामध्ये राहतो जो परिसर निसर्गाने नटलेला आहे. निसर्गाची एक देणगी असणाऱ्या परिसरामध्ये आम्ही मंडळी राहतो. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे आणि आपण सगळ्यांना या गोष्टीची माहिती आहे की pachgani आणि महाबळेश्वर हे संपूर्ण महाराष्ट्राचं सगळ्यात आवडतं ठिकाण आहे. आणि pachgani आणि महाबळेश्वरला जेव्हा लोकं येतात तेव्हा त्या घाटातून एक खाली जेव्हा आपण एक नजारा बघतो तर आपल्याला कृष्णा नदी, या कृष्णा नदीवरचं सर्वात पहिलं धरण ज्याला आपण धोम धरण म्हणतो, हा धरण आणि या धरणाच्या कुशीतली गावं दिसतात.
हं. हं.
आम्ही या स्वर्गात राहणारी लोक आहोत आणि आम्हाला निसर्गाची एक फार मोठी देणगी आहे. आणि अशा परिसरामध्ये दोन हजार बावीस साली शासनाने एका दगडखानीला आणि क्रशरला परवानगी दिली आणि तेव्हापासून खरं तर हा लढा सुरू झाला.
हं.
आम्ही सातत्याने मागच्या तीन वर्षांपासून शासन दरबारी हा प्रयत्न करत आहोत की ही दगडखान आणि त्या ठिकाणी उभा करण्यात आलेला क्रशर बंद करावा.
हं.
आमचा कुणी या व्यवसाय करण्याला विरोध नाही, कुणी हा व्यवसाय करू नये असं आमचं म्हणणं नाही, पण या व्यवसायासाठी ही जागा योग्य नाही आहे असं या आमच्या तीन गावातल्या लोकांचं म्हणणं आहे.
हं.
कारण या परिसरामध्ये ज्या ठिकाणी हा क्रशर सुरू करण्यात आलेला आहे ते एक्झॅक्टली pachgani हिल स्टेशनच्या पायथ्याला असणाऱ्या ठिकाणी हा सुरू करण्यात आलेला आहे.
हं.
आज तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे की pachgani गिरिस्थान नगरपालिका याला सातत्याने केंद्र शासनाकडून दरवर्षी उत्कृष्ट नगरपालिकेचं पारितोषिक मिळत असतं आणि या नगरपालिकेने सुरू करण्यात आलेला जो कचरा डेपोचा प्रकल्प आहे हा बघण्यासाठी देशातून लोक येत असतात आणि तो डेपो ज्या ठिकाणी आहे तिथून हाकेच्या अंतरावरती खाली हा क्रशर सुरू करण्यात आलेला आहे. मॅडम, त्याला लोक कसं एक्सेप्ट करतील तुम्ही समजून घ्या.
हो.
याच्या जवळपास तीनशे, दोनशे, अडीचशे मीटरच्या परिसरामध्ये लोक राहतात. एकसर गावची पाण्याची टाकी काय हाकेच्या अंतरावरती, मला एक्झॅक्टली माहीत नाही, पण दीडशे दोनशे मीटरवरती ती टाकी आहे.
हं.
ज्या ठिकाणी हा क्रशर सुरू करण्यात आलेला आहे, ज्या गटामध्ये हा क्रशर सुरू करण्यात आलेला आहे, त्या गटामध्ये कृषी विभागाचा पाण्याचा बंधारा आहे अर्ध्या टी एम सीचा, मातीचा.
हं.
हा बंधारा करण्यामागचा हेतू शासनाचा असा असतो की पाण्याचा जमिनीचा स्तर वाढावा, विहिरींना पाणी राहावं आणि तो त्याच गटामध्ये आहे.
हं. हं. बरोबर.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे kusgaon ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जरी हा क्रशर असला तरी ज्या ठिकाणी kusgaon ग्रामपंचायतीची हद्द संपते आणि एकसर आणि कुसगावची हद्द सुरू होते, एक्झॅक्टली त्याच ठिकाणी हा क्रशर आहे.
हं.
या क्रशरला लागून फॉरेस्टची हद्द सुरू होती, पण कुठल्याही प्रशासकीय यंत्रणेने की त्या ठिकाणी शेजारी फॉरेस्ट आहे हे कुठल्या कागदावर दाखवलेलंच नाही. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या गोष्टींमुळे हा क्रशर बंद करावा, बंद करण्यात यावा, ही मागणी आम्ही मागच्या अनेक वर्षांपासून करतोय.
हं.
pachgani महाबळेश्वर प्रादेशिक योजना, ज्या ज्या ठिकाणी हिल स्टेशन्स असतात त्या त्या ठिकाणी शासनाच्या प्रादेशिक योजना असतात.
हं. हं.
pachgani महाबळेश्वर प्रादेशिक योजनेच्या बफर झोनच्या अडीच किलोमीटरच्या हवाई अंतरामध्ये हे संपूर्ण गाव येतं, अर्ध सुद्धा नाही, संपूर्ण गाव येतं.
हं.
मग pachgani महाबळेश्वर प्रादेशिक योजनेच्या बफर झोनमध्ये, इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये येणाऱ्या गावामध्ये तुम्ही कसा काय खडीखान आणि क्रशर चालू करू शकता? मॅडम, मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही माहिती घ्या. माळींबद्दल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
हं.
माळींनंतर जर या उभ्या maharashtraमध्ये सर्वात मोठं भूस्खलन जर कुठं झालं असेल तर याच भागामध्ये झालेलं आहे दोन हजार एकवीस साली.
हं.
आणि दोन हजार एकवीस साली ज्या भागामध्ये भूस्खलन झालेलं आहे, आज आमच्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब राज्य शासनाला चौदा तारखेची मला वाटतं माहिती आहे, आम्हाला वर्तमानपत्रातून मिळाली, राज्य शासनाला हे सांगतंय की satara जिल्ह्यामध्ये एकशे एक्केचाळीस गावं ही भूस्खलन सदृश्य परिस्थितीमध्ये आहेत.
हं. हं. बरोबर.
वाई तालुक्यामध्ये सतरा गावं ही भूस्खलन सदृश्य परिस्थितीमध्ये आहेत आणि ही सतराची सतरा गावं त्याच भागामध्ये आहे ज्या गावा भागामध्ये हा खडी क्रशर सुरू केला. मग एका बाजूने तुम्ही शासनाला सांगताय भूस्खलन सदृश्य परिस्थिती आहे, आम्हाला तुम्ही या गावांचं पुनर्वसन करण्यासाठी निधी द्या, आणि दुसऱ्या गाव बाजूला एकवीसचा दाखला देत तुम्ही सांगताय आणि दुसऱ्या बाजूला दोन हजार बावीस मध्ये तुम्ही याच भागामध्ये क्रशरला आणि खडीखानीला परवानगी देताय.
हं, हं. हं.
हे चाललंय काय मला तुम्ही सांगा. आणि जर सर्वसामान्य माणसांनी याच्यावर आवाज उठवला तर तो आवाज तुम्ही दाबताय.
हं, हं, हं.
आम्ही किती काळ सहन करणार मला सांगा. आजचा दिवस आठवा आहे या आंदोलनाचा. एकशे पंचवीस किलोमीटरपेक्षा जास्त अंतर लोक चालत आलेली आहेत. त्याच्यामध्ये छोटी मुलं आहेत, महिला आहेत, वृद्ध महिला आहेत, वयस्कर माणसं आहेत, तरुण आहेत, गुरं आहेत.
हं.
काहीतरी कारण असेल ना मॅडम चालू चालत येण्यामागचं.
बरोबर. अ, तुम्ही म्हणालात आत्ता की हा हा जो भाग आहे सर्व तो इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये येतो. त्याचबरोबर दरड प्रवण क्षेत्र सुद्धा हे आहे.
करेक्ट
असं असूनही इथं ह्या दगड खाणीसाठी परवाने कसे काय मिळाले असतील?
मॅडम. आता तुम्हाला खरं सांगतो, एखादा दगडखान किंवा क्रशर सुरू करत असताना कुठल्याही एका विभागाच्या परवानगीने हे सगळं होत नसतं.
हं.
याच्यामध्ये अनेक वेगवेगळे विभाग इन्व्हॉल्ड असतात. प्रामुख्याने हा विषय महसूल प्रशासनाचा असतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये नगर रचना विभागाचा रोल खूप महत्त्वाचा असतो, जे बफर झोनबद्दल वगैरे माहिती देत असतात.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर याच्यामध्ये फॉरेस्टची एन ओ सी लागती, पोल्युशन डिपार्टमेंटच्या एन ओ सीज लागतात, तुमच्या ग्रामपंचायतीच्या एन ओ सीज लागतात, स्थानिक पातळीवरती अनेक विभाग याच्यामध्ये असतात.
बरोबर. हं.
पण या मंडळींनी या सर्व विभागाच्या एन ओ सीज पूर्ण बेकायदेशीर पद्धतीने आणि चुकीच्या पद्धतीने बनवून दिलेल्या आहेत. म्हणजे सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो, सर्वप्रथम लागती गावाच्या ग्रामसभेची एन ओ सी.
हं. बरोबर.
kusgaon ग्रामपंचायतीने ग्रामसभेच्या माध्यमातून यांना एन ओ सी दिलेलीच नाही. दोन हजार सोळा साली संबंधित जे कोणी क्रशर चालवत आहेत त्यांनी ग्रामपंचायतीला मागणी केली की आम्हाला एन ओ सी द्यावी.
हं.
त्यावेळेसच्या असणाऱ्या बॉडीने त्यांना मासिक सभेचा ठराव दिला आणि मासिक सभेचा ठराव, ग्रामसभेचा ठराव याच्यामध्ये फरक असतो मॅडम, हे अख्ख्या maharashtraला माहिती.
हं.
त्यानंतर जी काय ग्रामसभा झाली आणि ज्या ग्रामसभेमध्ये हा विषय आला त्या ग्रामसभेने याचा ठराव नामंजूर केला.
हं.
त्याचे सगळे एव्हिडन्स, सगळे कागदोपत्री पुरावे आपल्याकडे आहेत.
हं.
मूळ मुद्दा असा आहे की जेव्हा आम्ही हा विषय घेऊन जिल्हाधिकारी साहेबांकडे गेलो, तत्कालीन जिल्हाधिकारी आमच्या त्यावेळेस जितेंद्र डुड्डी साहेब होते.
हं.
आम्हाला असं वाटलं की ते आम्हाला न्याय देतील. आम्ही आमचे सर्व अडचणी, सर्व टेक्निकल गोष्टी कागदोपत्री त्यांच्यासमोर मांडल्या. दगडखानीचा जो खानपट्टा आदेश असतो त्याच्यामध्ये काय अटी आणि शर्ती असतात.
हं.
त्या अटी आणि शर्तींपैकी बेचाळीस का चव्वेचाळीस नंबरच्या अटीमध्ये हे स्पष्ट लिहिलेलं आहे की संबंधित दगडखान सुरू करण्यासाठी ग्रामसभेचा ठराव लागतो.
हं.
आम्ही त्यांना सांगितलं की या आदेशाबरोबर जो तुम्ही दिलेला आहे यांनी ग्रामसभेचा ठराव जोडलेला आहे का, तर त्याच्यासोबत तो जोडलेला नव्हता.
हं. नव्हता.
मग तो खानपट्टा आदेश रद्द करायला पाहिजे होता की नव्हता, तर तो नाही केला.
बरोबर. हां.
आणि हे सर्व वेगवेगळे अनुभव शासकीय यंत्रणेने आम्हाला दिले, याच्यामुळेच आज आमच्यावर मंत्रालयापर्यंत चालत जाण्याची वेळ आलेली.
हं, हं. बरोबर आहे. अ, अ, हे दरडप्रवण क्षेत्र असताना दगडखाण तिथं सुरू करणं हे हे का धोकादायक आहे हे तुम्ही आपल्या दर्शकांना समजावून सांगाल का? म्हणजे अ, किती मोठी आहे ही दगडखाण आणि त्याचा नक्की कसा परिणाम होऊ शकतो?
बघा मॅडम, जर त्या ठिकाणी एकतर आजूबाजूला लोकवसाहत आहे, लोकवसाहत असताना जेव्हा तिथं ब्लास्टिंग होतं त्या ब्लास्टिंगमुळे घराच्या भिंती हादरतात, त्यांना चिरा जाऊ शकतात.
हं. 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 हं, हं, हं.
कधी कधी एखाद्याचं घर जुनं मातीचं असेल तर ते पडू शकतं.
हं.
पिण्याच्या पाण्याच्या टाक्या शेजारी आहेत, त्या पाण्याच्या टाक्यांना तडे जाऊ शकतात. शेजारी असणारे बंधारे कालांतराने ते फुटू शकतात. या ब्लास्टिंगमुळं आणि क्रशिंगमुळं जी धूळ उडती वरती, ती धूळ त्या ठिकाणी असणाऱ्या शेजारी शेती आहे मॅडम, त्या शेतांमध्ये उगणाऱ्या पिकावरती ती धूळ पडते, ती पिकांची वाढ होत नाही.
हं.
त्या शे ठिकाणी असणारी जी लहान लहान मुलं त्या परिसरामध्ये वृद्ध असतात, ते धुळीचे कण नाकातोंडात गेल्यानंतर काय होतं हे सांगण्याची वेगळी गरज नाहीये.
हं.
त्याच्यातून कसले कसले आजार उभे राहू शकतात हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये, लक्षात घ्या.
हं.
तर हे आरोग्यावर, तुमच्या पिकांवर, अनेक गोष्टींवरती हे परिणामकारक आहे.
हं.
आज धोम धरण या खाणीपासून जर तुम्ही सरळ टेप टाकली तर फक्त तेराशे मीटरवर आहे.
हं.
उद्या जर एक मोठा ब्लास्ट झाला, एकतर ते धरण आज नाही म्हणलं तरी पंचावन्न छप्पन्न वर्ष जुनं धरण आहे आणि ते मातीचं धरण आहे, ते काय आधुनिक पद्धतीने बनवलेलं धरण नाही, त्याला तडे जाऊ शकतात.
हं. नाही आहे.
या कुठल्याच गोष्टीचा शासनाने विचार केलेला नाही. त्याच्यामुळं पर्यावरणाला हानी आहे, धुळीमुळं लगतच्या शेतींवर मोठा परिणाम आहे, त्याच्यानंतर आरोग्यावर परिणाम आहे, लोकांना घरं पडल्यानंतर ते, ते लोकां भिंती पडून ते लोक मरू शकतात, हे धोके आहेत.
हं. हं, हं, हं.
असे अनेक धोके आहेत जे आम्ही टेक्निकली शासनाला समजून सांगितलेले आहेत, पण शासनाच्या डोक्यामध्ये त्याचा प्रकाश पडलेला नाही.
बरोबर. हां. हं, हं.
याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे जो खरं तर मी लोकांना तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ह्या अटी आणि शर्तीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट शासनाने त्याच्यामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये तुमच्या पर्यावरण विभागाने सुद्धा ते सांगितलेलं आहे की कुठल्याही दगडखानी शेजारी पाण्याचा जिवंत स्रोत नसावा, एखादी नदी नसावी, एखादा नाला नसावा, एखादा ओढा नसावा.
हं. हं. हं.
ही दगडखानच ओढ्यात आहे.
बापरे!
ज्या ठिकाणी पाण्याचा जिवंत स्रोत होता, जो मुख्य ओढा आहे, ज्या ओढ्यामुळे लगतच्या विहिरींचं पाणी वाढत असतं, तो ओढाच त्या ठिकाणी आहे आणि त्या ओढ्यातच हे ब्लास्टिंग आणि दगडखान सुरू आहे.
हं.
आता तुम्ही म्हणाल की हे कसं काय, तुम्ही म्हणताय म्हणून ओढा आहे, पण तो ओढा कुठंतरी त्याचा एव्हिडन्स असणं खूप गरजेचं आहे.
हं. हं.
हा, तर केंद्र शासनाची अटल भूजल योजना ही इतकी प्रभावी योजना आहे की जमिनीमधला पाण्याचा स्रोत वाढावा म्हणून शासनाने ती गावं आयडेंटिफाय केली ज्या ठिकाणी जमिनीचा मधला पाण्याचा स्तर कमी झाला आहे आणि त्यांना अटल भूजलमध्ये टाकलं आणि त्या ठिकाणी अशा उपाययोजना शासनाने राबवल्या की ज्यामुळे पाण्याचा स्रोत जमिनीमधला वाढेल.
डॉक्युमेंटेशन त्याचं. हं, हं. हं.
त्याच्यासाठी त्यांनी एक रिचार्ज शाफ्ट म्हणून येतात, जे शासनाने त्या त्या ओढ्यांमध्ये काढा जिथे जिथे तुम्हाला पाणी येतं ओढ्यांना आणि ते पाणी जमिनीमध्ये मुरेल.
हं.
त्या रिचार्ज शाफ्टवरती आज क्रशिंग केलेली खडी आणि ती डबर टाकली जाती, त्याचे सुद्धा एव्हिडन्स आम्ही शासनाला दाखवले, तरीही शासनाच्या डोक्यावर कुठलाही प्रकाश पडला नाही. त्यांना तुमच्याशी आमच्याशी काही घेणं देणं नाहीये, अशी परिस्थिती आज निर्माण झाली.
हं. अ, कुठली-कुठली गावं आहेत जी ह्याच्यामुळे बाधित आहेत आणि तुम्ही म्हणालात की आरोग्यविषयक जे काही परिणाम होत आहेत, तर तुम्हाला दिसतायत तुमच्या गावामध्ये की अ, अशा प्रकारे अ, श्वसनाचे विकार किंवा असं काही होताना?
हा, तर कसं झालं, जेव्हा आम्ही ही गोष्ट शासनाच्या निदर्शनास आणून दिली की लोकांना त्रास होतोय या सगळ्या गोष्टींचा, तर शासनाने संबंधित विभागांना सूचना केल्या की त्या परिसरामधल्या लोकांना काय त्रास होतोय का ह्याच्यामुळे, हे सगळं बघा.
हं. हं.
त्याचा त्यावेळेस सर्वे झाला, मला वाटतं एक वर्षाभर भरापूर्वी एक सर्वे झाला.
हं.
त्या सर्वेमध्ये लोकांच्या आरोग्याची तपासणी वगैरे झाली. तो सर्वेसुद्धा शासनापर्यंत गेला की त्याचा त्रास काय लोकांना होतोय, श्वासाचा ह्याचा त्रास होतोय
त्याच्यामध्ये दिसलं की होतोय त्रास काय किती.
होतोय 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 दिला होता तो सर्वे, तो रिपोर्ट गेला होता जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत, काहीच नाही.
हं. हं, हं, हं. बरोबर, हां.
आता तुम्ही विचारलं की कुठल्या कुठल्या गावांना याचा त्रास आहे, तर प्रामुख्याने kusgaon, जे गाव ज्या गावामध्ये ही क्रशर आहे, ज्या ठिकाणी त्याला मान्यता दिलेली, शेजारी असणारे एकसर पारठेवाडा, म्हणजे एका गावामधला एक एरिया आहे पारठेवाडा म्हणून, तो कुसगावपेक्षा जास्त जवळ आहे.
हं. हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
त्याच्यानंतर ज्या ठिकाणी dhom dam आहे तो म्हणजे vhayal बोरीव, त्या परिसरातले ग्रामस्थ आहेत, हे प्रामुख्याने बाधित होत आहेत.
हं. ओके.
आणि जर हे मोठ्या प्रमाणात सुरू झालं तर मग तिथून काय पसरणी म्हणून गाव आहे जे थोडं पुढे आहे आणि वाऱ्याच वारं वाहत त्या दिशेने जातं, त्यामुळे त्यांना येऊ शकतो कारण ते मोठं गाव आहे ज्या ठिकाणी सात साडेसात हजार लोकसंख्या आहे.
हं. हं. बरोबर.
तर अशा पद्धतीने होऊ शकतो त्रास.
आणि किती कुटुंब आहेत साधारण जी सध्या ज्यांना त्रास होतोय?
अ, भरपूर आहेत मॅडम.
हं.
तरी तुम्हाला सांगतो, कमीत कमी माझ्या अंदाजाने एक चारशे साडेचारशे कुटुंब आहेत जे कुटुंब थेट याच्यामुळं बाधित आहे.
हं, हं, हं. हं, हं.
कुटुंब म्हणतोय मी, म्हणजे कमीत कमी बाराशे पंधराशे लोक ही डायरेक्ट त्याच्याशी कनेक्टेड आहेत ज्यांना त्रास होऊ शकतो.
हं, हं, हं. कनेक्ट. ओके. मग आता तुम्ही अ, इतके वर्ष लढा देऊन आता काहीच होत नाही म्हणून शेवटी हा लॉन्ग मार्च अ, सुरू केलेला आहे. तर लॉन्ग मार्च सुरू केल्यापासून तुम्हाला काही प्रतिसाद आलाय, म्हणजे शासनाकडून असेल किंवा प्रशासकीय अधिकारी असतील किंवा इतरही कोणी राजकीय नेते असतील, तर तुम्हाला कोणी काही प्रतिक्रिया दिल्यात किंवा अ, काही ह्याच्यावर प्रतिसाद?
लॉ लॉंग मार्च सतरा तारखेला मॅडम सुरू झाला.
हं.
लॉंग मार्च ज्या ठिकाणी क्रशर आहे ज्या तिथूनच सुरू केला आम्ही, म्हणजे kusgaon गावातून सुरुवात केली आम्ही.
हं. हं. हं.
सर्व महिला, लहान लहान मुलं, गुरं, गाई, म्हशी, बैल होते आहेत, त्याच्यानंतर वृद्ध असे चालत निघालो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
निघाल्यानंतर तिथून साधारणतः सहा साडेसहा सात किलोमीटरवरती वाई आहे, वाई शहर आहे.
हं, हं, हं.
वाई शहरापर्यंत आम्ही चालत आलो. वाई शहरात आल्यानंतर आम्ही तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये गेलो. आम्हाला अपेक्षा होती की त्या ठिकाणी आम्हाला तहसीलदार, संबंधित महसूल अधिकारी आम्हाला प्रतिसाद देतील आणि याच्यामधनं एक मार्ग काढण्याचा प्रयत्न करतील.
हं. हं.
पण त्या ठिकाणी महसूलचा एकही अधिकारी ऑफिसमध्ये नव्हता जेव्हा आम्ही पोचलो.
हो.
आम्ही कमीत कमी एक तास दीड तास निदर्शनं केली. लक्षात घ्या, आम्ही शासनाच्या सर्व कायदे कायद्याचा आदर करत सर्व परवानग्या घेऊन हा लॉंग मार्च काढलेला आहे.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे आम्ही तिथं गेलो. आम्हाला असं अपेक्षित होतं की आमचं निवेदन घेतलं जाईल, आमच्याबरोबर संवाद साधला जाईल, पण आम्हाला आमच्याशी भेटण्याची सुद्धा इच्छा आमच्या वाईच्या तहसीलदारांची नव्हती.
हं, हं, हं. हं.
महसूलमधला कुठलाही जबाबदार अधिकारी त्या ठिकाणी नव्हता. मग तदनंतर आम्ही मुंबईच्या दिशेने निघालो आणि त्यानंतर तिथून दुसऱ्या दिवशी जवळपास वीस पंचवीस किलोमीटरचा पल्ला गाठल्यानंतर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून प्रयत्न करण्यात आला.
हं.
या संपूर्ण प्रवासामध्ये पोलिसांनी खूप सहकार्य केलं.
हं.
पोलिसांच्या माध्यमातून महसूलशी संपर्क साधण्यात आला. तेव्हा तहसीलदार त्या ठिकाणी आल्या. तहसीलदार आल्यानंतर आम्हाला अपेक्षा होती की बाबा याच्यातून काहीतरी पर्याय निघेल.
हां.
त्या क्षणाला आम्ही त्यांना ही विनंती केली. त्यांनी सांगितलं की कलेक्टर साहेबांच्या घरामध्ये थोडंसं कोणीतरी आजारी आहे आणि ते दोन तीन दिवस नाही आहेत, कारण आम्ही नेमकं शुक्रवारच्या दरम्यान निघालो होतो.
हं. हं.
मध्ये सॅटर्डे संडे असल्यामुळं प्रॉब्लेम होता.
वीकेंड होता. हां.
तर आम्ही म्हटलं की सोमवारी किंवा मंगळवारी आमची भेट करून द्या, तोपर्यंत तुमच्या स्तरावरती आम्हाला कागदावर लिहून द्या की तिथं चालणाऱ्या सगळ्या प्रक्रिया, म्हणजे ब्लास्टिंग असेल, क्रशिंग असेल, ज्याच्यामुळे धूळ उडतीये, स्फोट होत आहेत, ते थांबवा आणि कलेक्टर साहेबांबरोबर बसून आपण मग त्याच्यावरती एक मार्ग काढूया.
हं. हं. हं, हं.
या पद्धतीची अपेक्षा संपूर्ण आंदोलनकर्त्यांची होती.
हं.
मग तहसीलदारांनी त्या क्षणाला वर्बली तिथं म्हणाल्या, हो मी तुम्हाला लिहून देते, आणि जे पत्र त्यांनी लिहून आणलं त्याच्यामध्ये त्याचा कुठेही उल्लेख नव्हता. म्हणजे त्यांनी आमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला.
हं.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सोमवारी भेटवतो, मंगळवारी भेटवतो, हा सुद्धा उल्लेख त्या पत्रामध्ये नव्हता. ते पत्र आजही आमच्याकडे आहे. त्याच्यामुळं शासनाने आमची पावलं पावली दिशाभूल केली आणि त्याच्यामुळं लोकं चिडली, ग्रामस्थ चिडले आणि त्या त्या दिशेने पुढे निघाले.
हं, हं, हं.
मग तिथून मग एक तीस किलोमीटरवरती खंडाळ्यामध्ये आमचा दुसऱ्या दिवशीचा जो हॉल्ट झाला त्या ठिकाणी खंडाळ्याचे तहसीलदार आले, पुन्हा वाईच्या तहसीलदार आल्या, पण ते आम्हाला लिहून द्यायला काय तयार नाही.
हं. हं. तयार. हं.
फक्त बसू बोलू करू, बसू बोलू करू. दोन वर्षामध्ये तुम्ही आम्हाला असंच फसवलं.
हं.
त्यामुळे तुम्हाला आता ठोस काहीतरी लोकांना देणं गरजेचं आहे, ज्याचं लोकांचं कागदोपत्री समाधान होईल, आणि ते देण्याची मात्र तुमची मानसिकता नाही.
हं. बरोबर.
त्यामुळे हा लॉन्ग मार्च असाच पुढं पुणे जिल्ह्यात आला.
नाही.
तुम्हाला सांगतो, आम्ही अक्षरशः पुणे जिल्ह्यामध्ये येत असताना आमच्या महिलांनी दंडवत घातला आणि पुणे जिल्ह्यामध्ये आल्या. आज एवढ्या वयस्कर महिला या अशा पद्धतीने येतात आणि शासन मात्र त्याच्यावर काही प्रतिसाद देत नाही. अक्षरशः निर्ढावलेल्या शासनाला काही पडलेलं नाही आहे. त्या प्रवासामध्ये आमच्यातल्या एका महिलेला हार्ट अटॅक आला. तो हार्ट अटॅक आल्यानंतर तिचं दैव बलवत्तर होतं की त्यातून त्या वाचल्या. पण ऊर्जा किती आहे बघा.
हं.
हे आंदोलन हे लोकांनी हातात घेतलेलं आंदोलन आहे.
हं.
हे आंदोलन कुणीही स्क्रिप्टेड आंदोलन नाही आहे किंवा कुणीतरी स्वतःच्या स्वार्थासाठी करते असंही आंदोलन नाही. ती माऊली नंतरच्या चार दिवसानंतर म्हणजे काल पुन्हा आंदोलनच्या ठिकाणी आली आणि म्हणाली मला पुन्हा तुमच्याबरोबर यायचंय.
हं.
ही एक ऊर्जा आहे या आंदोलनाची.
बरोबर.
आम्ही त्यांना विनंती केली की तुमची तब्येत बरी नाही, तुम्ही चालू नका, पण त्या त्या आंदोलनाच्या ठिकाणी आल्या, हीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती.
हं. हं.
आणि तसं करत करत आम्ही पुण्यापर्यंत आलो. पण पुणे जिल्ह्यामध्ये आल्यानंतर एकही महसूलचा अधिकारी आम्हाला भेटायला आला नाही.
हं, हं, हं. नाही. म्हणजे पुणे अ, जिल्ह्यात कोणीही काही प्रतिसाद ह्याच्यावर दिलेला नाहीये.
पुणे जिल्ह्यामध्ये आल्यानंतर आम्हीच स्वतः आमच्या काही सहकाऱ्यांना घेऊन आयुक्त साहेबांची अपॉइंटमेंट घेतली.
हं. हं. हं.
आयुक्त साहेबांनी आम्हाला वेळ दिला. आम्हाला अपेक्षा होती की ते यावर काहीतरी तोडगा काढतील. मला वाटतंय आयुक्त साहेबांना आम्ही बावीस तारखेला का एकवीस तारखेला भेटलो आणि त्या दिवशी आम्हाला अपेक्षा होती की काहीतरी याच्यातून एक मार्ग निघेल, कारण आज त्या वेळेपर्यंत आम्ही शंभर किलोमीटर चाललो होतो.
हं. हं.
तर बाबा आयुक्त आम्हाला एक प्रतिसाद देतील आणि यातून मार्ग निघेल अशी अपेक्षा होती. पण आयुक्त साहेबांनी स्पष्ट सांगितलं की हा विषयावरती मी काही करू शकत नाही, तुमच्या जिल्ह्याचे कलेक्टरच त्याच्यावरती निर्णय घेऊ शकतील. त्यांनी आमच्यासमोर त्यांना फोनही लावला.
हं.
पण आम्हाला एवढ्या मोठ्या पाच जिल्ह्यांच्या अधिकाऱ्याकडनी जर आम्हाला असं उत्तर दिलं की तुम्ही चालताय तुम्ही मंडळी हे चालणं योग्य नाही, तुम्ही लोकांना त्रास देताय, तुमच्यामुळे लोकांना त्रास होतोय आणि तुम्ही विनाकारण लोकांना वेठीस धरताय, असं काहीतरी हे बोलले आयुक्त आम्हाला.
बापरे! असं तुम्हाला म्हटलं गेलं.
मग त्यावरती आम्ही एकच गोष्ट त्यांना सांगितली, साहेब आम्ही जर लोकांना वेठीस धरलं असतं, रास्ता रोको केला असता, रस्त्यात काय उपद्रव माजवला असता, तर या एकूण शंभर किलोमीटरच्या प्रवासामध्ये आमच्यावर एक तरी गुन्हा दाखल झाला असता. आम्ही असं काहीच केलेलं नाही. आम्ही तर उलट शासनाच्या प्रत्येक गोष्टीचा आदर ठेवत कुठेही लोकांना, गोरगरिबांना त्रास होणार नाही, प्रवास करणाऱ्यांना त्रास होणार नाही याची काळजी घेतच आलेलो आहे.
हं. हं.
आता आम्हाला प्रतिसाद जर मोठा मिळाला, लोकांची संख्या वाढली आणि त्याच्यामुळे जर ट्रॅफिक जाम होत असेल तर त्याला आम्ही जबाबदार नाही. आम्ही तीन चार लेन बंद करून नाही आलेलो, आम्ही एका लेनमधनं चालतो, दोन लेन सुरू ठेवतो, म्हणजे आम्ही लोकांना वेठीस धरलं का?
हं. बरोबर. राजकीय नेत्यांकडून, विरोधी पक्षांकडून कोणाकडून काही तुम्हाला पाठिंबा किंवा काही?
आता राजकीय तिसरा चौथा दिवस आल्यानंतर आमच्या तालुक्यामधल्या विविध संघटनांनी आम्हाला, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला आमच्याशी संपर्क साधला, घटनास्थळी येऊन या आंदोलनाला पाठिंबा देण्याचा प्रयत्न केला.
हं. हं, हं, हं. हं.
विशेष करून राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून प्रयत्न चांगल्या पद्धतीने झाला. शिवसेना एकनाथ शिंदेच्या माध्यमातून त्यांचे पदाधिकारी त्या ठिकाणी आले, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी त्या ठिकाणी आले.
हं.
त्याच्यानंतर राष्ट्रवादीच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी लोकं आली.
हं.
त्याच्यानंतर उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाच्या माध्यमातून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला त्या ठिकाणी पुण्यामध्ये आल्यावर सुद्धा प्रतिसाद मिळाला.
हं.
त्याच्यामुळं आता हे आंदोलन कसं आहे, ह्या आंदोलनाला सत्तेत बसणाऱ्यांनी सुद्धा पाठिंबा दिलाय, विरोधकांनीही पाठिंबा दिलाय, पण याला कुणीही सोडवण्याचा मात्र प्रयत्न करत नाही. पाठिंबा सगळ्यांचा आहे, सगळे येत आहेत, प्रत्येकाचे शिष्टमंडळ येत आहेत. शिष्टमंडळ येऊन हा प्रश्न सुटत असेल तर आम्ही कधीही त्याचं स्वागत करायला तयार आहे, पण समाधान लोकांचं होणं खूप गरजेचं आहे.
हं. हं, हं, हं.
मी या लॉंग मार्चचं नेतृत्व जरी करत असलो तरी I am not a decision maker until and unless या लॉंग मार्चमधल्या या तिन्ही गावातल्या ग्रामस्थांचं समाधान होत नाही तोपर्यंत कुणाचंही शिष्टमंडळ आलं आणि कितीही लोकं आली तरी यावर पर्याय निघणार नाही.
हं.
कारण मी डिसिजन मेकर नाही, मी फक्त त्यांना त्यांच्या पाठीमागे उभा आहे का तर त्यांचा माझ्यावर विश्वास आहे म्हणून.
हं. हं, हं, हं.
पण निर्णय त्यांनाच घ्यायचा आहे आणि त्यांचं समाधान झालं तर माझं समाधान होणार आहे. आणि त्यांना अपेक्षित काय आहे तर आत्ता आम्हाला महसूल जिल्हा प्रशासनाकडनं मागच्या दोन दिवसांपासून आमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू आहे की तुम्हाला आम्ही स्थगिती देतो, स्थगितीची ऑर्डर देतो, तुम्ही हे विषय थांबवा.
ओके. हं.
आम्ही जिल्हा प्रशासनाचा हा प्रस्ताव लोकांसमोर ठेवला, पण लोकांचं आज असं म्हणणं येतंय की आता आम्हाला स्थगिती नको.
हं.
आज आम्ही मंत्रालयाच्या दिशेने चालताना निम्मा पल्ला आम्ही गाठलेला आहे.
हं.
या अख्ख्या प्रवासामधल्या मागच्या सहा सात दिवसात कुणी आलं नाही. आज अचानक तुम्ही आमच्याकडे स्थगिती घेऊन येताय तर असं काय घडलंय की तुम्हाला स्थगिती देण्यासारखा आता साक्षात्कार झालाय आठ दिवसांनी?
हं. हं.
देणार असाल तर त्या क्रशरचा परवाना रद्द झालेला आदेश घेऊन या, आम्ही या ठिकाणी हे आंदोलन थांबवतो, अशी मागणी आंदोलनातल्या लोकांची या क्षणाला झालेली आहे.
हं. हं, हं, हं. आणि हीच मागणी घेऊन आता मुंबईपर्यंत.
ते पुढे चाललेले आहे.
बरोबर. मला वाटतं याच नोटवर आपण अ, हा संवाद थांबवू शकतो. तुम्ही अ, बराच लांब पल्ला गाठत चालत आलेला आहात आणि आता सध्या रावेतपर्यंत पोहोचलात आणि अजून निम्मा प्रवास तुमचा बाकी आहे. अ, तरीसुद्धा तुम्ही वेळ दिलात ह्या मुलाखतीसाठी, त्यासाठी तुमचे आभार आणि तुमच्या पुढच्या मोर्चा मार्चसाठी तुम्हाला अ, खूप खूप शुभेच्छा.
खरं तर तुमच्या चॅनलचे मी खूप आभार मानेन की स्वतःहून आमच्याकडं कोणी आला असेल तर तो तुमच्या चॅनल आम्हाला अप्रोच झाला आणि त्यांनी आमच्या या एकूण लॉंग मार्चची दखल घेतली आणि तुमच्या माध्यमातून तरी प्रशासनाचे डोळे उघडतील अशी आम्ही अपेक्षा करतो आणि तुमचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद मानतो.
Thank you. आम्ही पण तशीच अपेक्षा करतो आणि thank you. अ, तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. या विषयाबद्दल, या लॉंग मार्चबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा. याबद्दल इंडी जर्नलने याआधी एक सविस्तर बातमीसुद्धा केलेली आहे. अ, त्याची लिंक आम्ही या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवतो, ती सुद्धा नक्की वाचा. अ, असे अनेक अ, मुद्दे असतील, अनेक विषय असतील, त्याबद्दलच्या मुलाखती, reportage तुम्हाला आमच्या या चॅनलवर बघायला मिळतील. त्यामुळे हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, अ, हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि पाहत रहा indie journal.